नमस्कार मित्रांनो, आज आपण गोष्ट ऐकणार आहोत उंदराची टोपी. एक होता उंदीर मामा. रस्त्याने जाताना त्याला मिळाले एक फडके. फडके घेऊन तो गेला धोब्याकडे. धोब्याला म्हणाला, धोबीदादा धोबीदादा, माझे फडके धुवून दे. धोब्याने फडके धुवून दिले. मग उंदीर मामा गेला शिंप्याकडे. शिंपीदादा शिंपीदादा, मला एक छानशी टोपी शिवून दे. तिला रंगीत गोंडेही लाव. शिंप्याने उंदीर मामाला टोपी शिवून दिली. उंदीर मामाने टोपी डोक्यावर घातली. एक ढोलके घेतले. ते वाजवत तो गाणे गाऊ लागला. राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी छान, ढुमढुम ढुमक. राजाने हे ऐकले. तो शिपायांना म्हणाला, जा रे त्या उंदराला पकडून आणा. शिपायांनी उंदीर मामाला पकडले. दरबारात आणले. त्याची टोपी काढून राजाकडे दिली. मग उंदीर मामा म्हणाला, राजा भिकारी, माझी टोपी घेतली, ढुमढुम ढुमक. हे ऐकून राजा खूपच रागावला. त्याने उंदराकडे टोपी फेकून दिली. उंदीर मामाने टोपी पुन्हा डोक्यावर घातली व तो गाणी गाऊ लागला. राजा प्याला भ्याला, माझी टोपी दिली, ढुमढुम ढुमक. हे गाणे ऐकत गात तो राजवाड्यातून निघून गेला. उपदेश: शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. मित्रांनो, आवडली का तुम्हाला गोष्ट? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व पुढील कोणती गोष्ट ऐकायला आवडेल हे कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.